एक बरं आहे की आपण लोक आम्ही लोक निवडणुका लढवतोय, त्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्यांना माळशिरस तालुका असो, सोलापूर जिल्हा असो, पुणे जिल्हा असो, हे सगळे जिल्हे समजायला लागले. आम्ही ऐकायचो पूर्वी की कधीतरी वर्षातनं दहा वर्षातनं नेहरूंची एखादी सभा ही सोलापूरला असायची. आता प्रधानमंत्री आठवड्याला येत आहे. हा प्रधानमंत्री आम्ही समजत होतो हा देशाचा प्रधानमंत्री असतो, पण आम्ही बघतो हल्ली जाहीर निवडणुकीला फॉर्म भरायचा निकाल घेतल्याच्या नंतर हे देशाचे प्रधानमंत्री आमच्याकडे आठवडा मंत्री आहे. दर आठवड्याला आता येणारच म्हणून कळलं. एका अधिकाऱ्यांनी सांगितलं, आम्ही गडबडीत आहोत का तर प्रधानमंत्र्यांची आणखी एक चक्कर येते. या बाबा, आमची त्यांना विनंती एकच आहे की तुम्ही हेलिकॉप्टरने येऊ नका, तुम्ही विमानाने येऊ नका, तुम्ही तुमची गाडी घेऊन या, आमचे रस्ते तरी नीट होतील.